उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशनतर्फे मी गौरव कुलकर्णी आज आपल्याला जीवन जिज्ञासा या पुस्तकातील एक उतारा वाचून दाखवणार आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत प्रमोद श्रीधर डोरले. मोक्षभूमी भारत. मला भारतातच जन्म हवा, ही एका जर्मन तरुणाची कहाणी आहे. तो जर्मनीत एका विद्यापीठात प्राध्यापक होता. रिलिजन, फिलॉसॉफी, इंडॉलॉजी हे त्याचे आवडीचे विषय होते. भारतीय संस्कृतीबद्दल त्याला विलक्षण आकर्षण होतं. त्या आकर्षणापोटी हिंदू धर्माचा, हिंदू जीवन पद्धतीचा सखोल अभ्यास करण्यासाठी तो भारतात आला. भारतात आल्यावर मग त्याने धर्म, तत्वज्ञान यांचा सखोल अभ्यासच केला नाही, तर गंगा किनारी असलेल्या काही आश्रमात वास्तव्य करून तेथील संत सत्पुरुषांच्या मार्गदर्शनाने ध्यान, धारणा, योगशास्त्राची साधनाही त्याने प्रामाणिकपणे केली. त्याचा हेतू शुद्ध होता. आपल्याला परमेश्वराचा साक्षात्कार व्हावा या संकल्पाने त्याने ही सर्व प्रक्रिया केली. पण एका विशिष्ट पातळीवर तो थांबला. त्याला त्याचे लक्ष्य काही साधता आले नाही. हे असं का झालं?
या संबंधात त्याने त्याचे या क्षेत्रातील जे मार्गदर्शक होते त्यांना विचारले असता त्यांनी त्याला सांगितले की तुझा जन्म भारतात झालेला नाही, त्यामुळे तू परमेश्वराचा साक्षात्कार होऊन मोक्षाचा अधिकारी होऊ शकत नाहीस, कारण परमेश्वरानेच जगाची भोगभूमी आणि कर्मभूमी अशी विभागणी केली आहे. जे भोगासक्त वासनांचे जीव आहेत त्यांचा जन्म भोगभूमीत होतो आणि ज्यांचा जन्म परमेश्वराची साधना आराधना करून या आधीच्या लेखांमध्ये पाहिल्याप्रमाणे जीवाला हजारो जन्मांच्या शेवटी पूर्ण पुण्याईने या देशात मनुष्याचा जन्म प्राप्त होऊन ते आपल्या फलाकांक्षारहित कर्मसाधनेमुळेच अनंतात विष्णूचरणी लीन होतात, म्हणजे मोक्षाला जातात. या घटनेसंदर्भात परमपूजनीय श्री गोळवलकर गुरुजी आपल्या विचारधन म्हणजेच बंच ऑफ थॉट्स या ग्रंथात म्हणतात, परमेश्वराचा साक्षात्कार व्हावा या अभिलाषेने तो जर्मन युवक आपल्या देशात आला. त्याने विधिवत संन्यास ग्रहण केला, कठोर तपश्चर्या केली, पण अनेक वर्षांच्या तपश्चर्येने त्याचे ध्येय साध्य झाले नाही. त्याने ऋषीमुनींना विचारले, तसेच कठोर आत्मपरीक्षण केलं. त्याच्या लक्षात आलं की आपलं शरीर जे भोगभूमी आणि तापसी वातावरणात संस्कारात उत्पन्न झाले आहे, त्यामुळे प्रत्यक्ष ईश्वरानुभूतीच्या साक्षात्काराच्या दृष्टीने ते अनुपयुक्त आहे. हे लक्षात आल्यावर तो हरिद्वारला गेला. त्याने आपले शरीर गंगार्पण केले, म्हणजेच जलसमाधी घेतली. त्यापूर्वी त्याने एक छोटेसे पत्र लिहून ठेवले. त्यात तो म्हणतो, I am giving up the body of my own accord. May the offering of my body in the sacred waters of Ganga merit me with a rebirth in Bharat, and with that new chaste body I may be able to send me back in this sacred land. याच ग्रंथात भारतभूमीच्या वैशिष्ट्याचे आणखी एक लक्षण सांगताना गुरुजी म्हणतात, प्राचीन साहित्यातील एक प्रसंग आहे. त्यावेळी एक असा प्रश्न विचारला गेला की योग्य फलप्राप्तीसाठी तपश्चर्या साधना करण्याच्या दृष्टीने कोणता देश शुद्ध आणि पवित्र आहे? त्यावेळी उत्तरादाखल असं सांगण्यात आलं होतं की ज्या भूमीत कृष्णसार हरिणम मिळतात ती भूमी योग्य. प्राणीशास्त्राचे अध्ययन करणाऱ्यांचे स्पष्ट सांगणे आहे की केवळ भारतातच ही हरिणम प्राप्त होतात. त्यामुळे आध्यात्मिक दृष्टीने, नैसर्गिक दृष्टीने भारत ही तपोभूमी आहे. येथेच परमेश्वर प्राप्तीसाठी केलेले सर्व प्रयत्न सफल होतात. जगातील इतर धर्मांमध्ये त्यांच्या संस्थापकांना प्रत्यक्ष परमेश्वराचा साक्षात्कार झाल्याचा कुठेही उल्लेख नाही. हा, त्यांना ध्वनी लहरी, संदेश ऐकू आलेत, पण प्रत्यक्ष परमेश्वराचे दर्शन झालेले नाही.
होय, मी परमेश्वराला पाहिले आहे. जगात फक्त भारत ही एकच अवतारांची जन्मभूमी आहे, धर्मभूमी आहे. वेद उपनिषद काळापासून ते आधुनिक वैज्ञानिक प्रगतीचा प्रखर माध्यान्ह काळ समजला जाणाऱ्या एकोणीस विसाव्या शतकापर्यंत होय मी परमेश्वराला पाहिले आहे ही परमेश्वराची अस्तित्व सिद्ध करणारी आश्वासक वाणी उच्चारली गेली आहे. ज्या काळात जगातील अन्य समुदाय, जाती पर्वतांच्या गुफांमध्ये, जंगलांमध्ये, पर्वतश्रेणींच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये अर्धनग्न अवस्थेत अंगाला रंग फासून व मिळेल ते खाऊन जीवन जगत होती, त्या काळात परमेश्वराचा साक्षात्कार झालेल्या ऋषींनी मानव हा अमृताचा पुत्र आहे या मानवाला अत्यंत दिलासा देणाऱ्या स्वानुभूतीच्या सिद्धांताची उद्घोषणा केली होती. त्या स्वानुभूतीचे उद्गार होते, शृण्वन्तु विश्वे अमृतस्य पुत्रः आये धामानि दिव्यानि तस्थुः वेदाहमेतं पुरुषं महान्तं आदित्यवर्णं तमसः परस्तात् त्वमेव विद्वितां त्रिमृत्युमेति नान्यः पंथा विद्यते यनाय. म्हणजे मी त्या महिमाशाली पुरुषाला जाणतो की जो सूर्याच्या वर्णाचा आहे आणि त्याला अंधकार ग्रासू शकत नाही. त्याला जाणल्यानंतर जन्म मृत्यूचा संबंध राहत नाही. मोक्ष प्राप्तीचा दुसरा कोणताही मार्ग नाही. वेद काळातील या ऋषींच्या आत्मविश्वासपूर्णतेने उद्घोषित वाणीचा झंकार पुन्हा या भूमीने ऐकला तो एकोणीसाव्या शतकात, ज्यावेळी स्वामी विवेकानंद भगवान श्री रामकृष्ण परमहंसांना अगदी व्याकुळतेने विचारले की तुम्ही ईश्वराला पाहिले आहे काय? आणि भगवान श्री रामकृष्ण परमहंसांनी वैदिक ऋषींच्याच ठाम अनुभूतीप्रमाणे उत्तर दिले, होय बाळा, मी परमेश्वराला पाहिले आहे. तुला जितके स्पष्टपणे मी पाहतो आहे ना तितके स्पष्टपणे पाहिले आहे, आणि तुझी जर इच्छा असेल तर तुलाही मी दाखवू शकेन. या दक्षिणेश्वरी उच्चारल्या गेलेल्या संजीवक वाणीच्या स्पर्शाने तरुण नरेंद्रनाथ दत्ताचे भावांतर पुढे सन अठराशे त्र्याण्णव मध्ये शिकागोच्या जागतिक धर्म परिषदेत सांस्कृतिक दिग्विजय करून भारताची गौरव पताका फडकवणाऱ्या स्वामी विवेकानंदात झाले. हीच दैवी वाणी. मला भारतात घेऊन चला. एकदा काय झालं, डॉक्टर स्टीव्हन्सन त्यांच्या प्रयोगशाळेत कामात व्यग्र होते. तितक्यातच त्यांच्या पत्नीचा म्हणजेच मेरीचा त्यांना फोन आला. फोनवरती इतकेच म्हणाली, Come soon, Jack is behaving very strangely. Doctor Stevenson ताबडतोब घरी आले. त्यांनी पाहिले त्यांचा नऊ वर्षांचा मुलगा जॅक्सन म्हणजे जॅक भारतीय पद्धतीने पद्मासनात बसला असून भारताची प्राचीन भाषा संस्कृतमध्ये काहीतरी सांगतोय.
त्याचं कथन टेपरेकॉर्डरवर अंकित होत होतं. सुमारे अर्ध्या तासानंतर तो शुद्धीवर आला. काय घडलं असेल त्याचा मागमूसही त्याला नव्हता. पण त्याच्या या ॲबनॉर्मल स्ट्रेंज बिहेवियरचा शोध घ्यायचं डॉक्टर स्टीव्हन्सनने ठरवलं आणि तो ती कॅसेट घेऊन एका भाषाशास्त्रज्ञाकडे गेला. त्यांनी ती कॅसेट शांतपणे ऐकली आणि त्याचे निवेदन त्यांनी डॉक्टरांकडे केले. ते पुढील प्रमाणे. जॅकने त्याची पूर्वजन्माची कथा सांगितली होती. तो म्हणाला, मी ऋषिकेश जवळील एका आश्रमात तपश्चर्या करत होतो. भारत भ्रमणासाठी दोन अमेरिकन तरुण आले होते. ते माझ्या आश्रमात काही दिवस मुक्कामाला होते. त्यांच्या सहवासामुळे माझ्या मनात अमेरिकन जीवनाचे आकर्षण निर्माण झाले. त्यांचा परिणाम म्हणून माझा जन्म इथे झाला. ही भोगभूमी आहे. माझे जीवन संपत आले आहे. मला भारतात घेऊन चला. गंगेच्या किनारी माझा भारतीय पद्धतीप्रमाणे दाह संस्कार करा, म्हणजे मला पुढील जन्म भारतात घेता येईल. मी माझी अपूर्ण राहिलेली साधना पूर्ण करून परमेश्वराचा साक्षात्कार करून घेऊ शकेन. कसंही करा, पण मला भारतात घेऊन चला. मोक्षभूमी भारतातच जन्म व्हावा या संकल्पाने हरिद्वारला गंगेत जलसमाधी घेणारा जर्मन तरुण आणि अर्धवट राहिलेली तपश्चर्या पुण्यभूमी भारतातच पूर्ण करून परमेश्वराचा साक्षात्कार करण्याच्या संकल्पाने गंगेच्या किनारी दाहसंस्कार करण्यासाठी मला भारतात घेऊन चला याचा आग्रह धरणारा बालवयाचा अमेरिकन जॅक्सन. या घटनांपासून भारतीय म्हणून आपण काही शिकावं का किंवा शिकू शकतो का? कारण डॉक्टर स्टीव्हन्सन शिकले. त्यांनी प्रांजळपणे कबुली दिली की now I believe the Indian doctrine of reincarnation. होय, भारत ही मोक्षभूमीच आहे. वरील दोन उदाहरणांवरनं संपूर्ण जगात मोक्षभूमी म्हणून भारताचं वैशिष्ट्य कसं आहे आणि जगातील या प्रकारच्या घटनांवरून पाश्चात्य विचारवंत, संशोधक, साहित्यकार या गृहीतकावर कसे विश्वास ठेवून राहिले आहेत हे आपल्या लक्षात येईल. भारतावर अगदी मनापासून प्रेम करणारे, भारतीय संस्कृतीचा अभिमान बाळगणारे दोन पाश्चात्य विद्वान अभ्यासक आहेत. त्यांची नावं वाचनाची आवड असणाऱ्यांनी सदैव लक्षात ठेवायची. ती आहेत जस्टिस वुडरॉफ. स्वातंत्र्यपूर्व काळात ते कलकत्ता हायकोर्टाचे न्यायाधीश होते. आणि दुसरे आहेत प्रसिद्ध पत्रकार, लेखक आणि सर्व संस्कृतीचा, धर्माचा तुलनात्मक अभ्यास करणारे पॉल ब्रंटन, जे प्रसिद्ध ज्ञानयोगी संत रमण महर्षी यांच्या अनेक वर्ष सहवासात होते. त्यांनी रमण महर्षींकडून दीक्षाही घेतली होती, पण त्यांना साक्षात्कार झाला नव्हता.
जस्टिस वुड्रॉफनी देखील भारतीय संस्कृती, भारतभूमीबद्दल विचार प्रकट करताना हेच म्हटले आहे की this holy land stands for something which distinguishes it from other nations. As such she calls herself as Karmabhumi as opposed to the Bhogbhumi. For this she has been wonderfully preserved by God until today. Even now we can see the life of thousands of years ago. याच सर्व वस्तुस्थितीचा आणि सत्याचा निर्वाळा देत स्वामी विवेकानंद म्हणतात, या पृथ्वीच्या पाठीवर जर असा कोणता देश असेल की ज्याला पुण्यभूमी हे गोड आणि अन्वर्थक नाव अगदी यथार्थपणे देता येईल, जर असे कोणते स्थान असेल की जेथे जगामधील सर्व जीवांना आपल्या कर्मफलाचा उपभोग घेण्यास्तव यावे लागेल, असे एखादे ठिकाण असेल की भगवत लाभाची आकांक्षा बाळगणाऱ्या प्रत्येकाला अंती जिथे येऊन दाखल व्हावेच लागेल, जर असे एखादे स्थान असेल की जिथे माणसाला कोमलता, शुचिता, दया, दाक्षिण्य, क्षमा प्रभृती सद्गुणांचा इतर कुठल्याही पेक्षा अधिक विकास झाला आहे, जर अशी एखादी भूमी आहे की जिला अंतर्दृष्टीचे आणि आध्यात्मिकतेचे माहेरघर म्हणता येईल, तर ती म्हणजे आपली ही मायभूमी भारतच आहे. धर्मभूमी भारताचे सामर्थ्य आपण पाहिले, मोक्षभूमी म्हणून तिचे वैशिष्ट्य पाहिले. अशा या प्रियतम भारत मातेच्या पवित्र कुशीत आपण जन्माला आलो, याचा सार्थ अभिमान आपण बाळगू आणि तिची प्रार्थना करू. महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वेष कायो नमस्ते नमस्ते. तुम्हाला हा video कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. या पुस्तकाबद्दल तुमच्या काय भावना आहेत, तुमच्या काय कमेंट्स आहेत तर नक्की सांगा. या video ला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.